दुचाकीवर उपजीविकेचे साधन करणाऱ्यांनो जरा सावधान! महाराष्ट्रात एक अशीच घटना घडली आहे. लिफ्ट मागण्याच्या बहाण्याने पिग्मी एजंटची पूर्ण नग्न करून लूट केली आहे. ही घटना सोलापूर जिल्ह्यातली आहे. सोलापूरमधील गावापर्यंत लिफ्ट मागण्याच्या बहाण्याने दुचाकीवर बसलेल्या महिलेने एका पिग्मी एजंटला नेल्यावर आपल्या साथीदारांच्या मदतीने त्या इसमास पूर्ण नग्न करून बेदम मारहाण केली आणि 25,000 ची रोकड लुटून पुन्हा रस्त्यावर सोडून दिल्याची धक्कादायक घटना सोलापुरातील मोहोळ तालुक्यात घडली आणि परिसरात एकच वातावरण गंभीर झाले. दरम्यान या गुन्ह्याची नोंद होताच मोहोळ पोलिसांनी तपासाची चक्रे फिरवून दोन महिलांना अटक केली. अन्य चौघांचा शोध घेतला जात आहे. यामध्ये सोनप्पा आप्पा गोडदाप असे लुटमार झालेल्या पिग्मी एजंटचं नाव आहे. या प्रकरणी पोलिसांनी सोनाली निशांत शिंदे वय वर्ष 22 आणि जयश्री बंडू पवार वय वर्ष 30 या दोघींना अटक केली असून अन्य दोन महिला आणि दोन पुरुष साथीदारांचा शोध पोलीस घेत आहेत. सोनप्पा गौडदाप हे पतसंस्थेत पिग्मी एजंट म्हणून काम करतात. याशिवाय मोबाईलच्या सुट्ट्या साहित्याची विक्रीही करतात. दुपारी मोहोळ येथून मोबाईल साहित्याची ठोक खरेदी करून आणि जमा झालेली पिग्मीची रक्कम इंचगाव येथील पतसंस्थेत भरण्यासाठी दुपारी दुचाकीने निघाले होते. वाटेत शेज बाबुळगावच्या अलीकडे रणरणत्या उन्हात थांबलेल्या एका महिलेने हाताने इशारा करून गौडदाप यांना थांबविले आणि शेज बाबुळगावात घरापर्यंत सोडण्याची विनंती केली. माणुसकीपोटी त्यांनी त्या महिलेला दुचाकीवर बसवून तिच्या गावात घरासमोर नेऊन सोडले. एकंदरीत आजच्या काळात माणुसकीला देखील अर्थ राहिलाय का, असा देखील प्रश्न या निमित्ताने उपस्थित होतो. पुढे हे प्रकरण कसं गंभीर झालं ते आपण बघूया. दुचाकीवरून ती महिला घरात गेली आणि लगेचच घरातून बाहेर आलेल्या दोन तरुणांनी दुचाकीस्वार गौडदाप यांना पकडून घरात नेले. त्यांचे दोन्ही हात पाठीमागून पकडून पैसे काढ, फोनपे नंबर दे म्हणून मारहाण सुरू केली. त्यावेळी दुचाकीवर लिफ्ट मागणाऱ्या महिलेने अन्य तीन महिलांना हाक मारून बोलावले. या सर्वांनी गौडदाप यांच्या अंगावरील कपडे काढून पूर्ण नग्न केले आणि त्यांना बेदम मारहाण केली. बलात्काराचा खोटा गुन्हा दाखल करण्याची धमकी देखील या निमित्ताने देण्यात आली. आणि पुन्हा एकदा एक प्रश्न निर्माण होतो की बलात्काराच्या नावाने अनेक खोट्या केसेस समाजामध्ये आणि पोलीस स्टेशनमध्ये दाखल केल्या जात आहेत.
अशा खोट्या केसेस करणाऱ्या इसमांवर खरं तर कडक कारवाई झाली पाहिजे, अशी मागणी आता नागरिकांकडून केली जात आहे. गोडप्पा यांच्याजवळील 25,000ची रोकड बळजबरीने लुटली. नंतर त्यांना तशाच अवस्थेत काही अंतरावर एक पेट्रोल पंपाजवळ अर्धवट बेशुद्ध अवस्थेत नेऊन सोडले. काही लोकांनी त्यांना ओळखले आणि रणरणत्या उन्हात महिलेला माणुसकीच्या भावनेतून लिफ्ट देण्याची किंमत स्वतःला पूर्ण नग्न करून घेण्यापर्यंत जाऊ शकते, हे या घटनेवरून दिसून आले. एकंदरीतच माणुसकीला काळीमा फासणारी ही घटना आहे. कारण या गोडप्पा जो पुरुष आहे याच्या जागी जर महिला असती आणि पुरुषांनी असं केलं असतं तर अख्खा महाराष्ट्र नाही देश पेटला असता की महिलांवर अन्याय अत्याचार होतोय. मात्र इथे पुरुषांवर देखील प्रचंड प्रमाणात अन्याय अत्याचार होतोय आणि बलात्काराच्या खोट्या गुन्ह्याची धमकी देऊन कशाप्रकारे गुंडवलं जातं, आयुष्य उद्ध्वस्त केलं जातं, याचं हे सर्वोत्तम उदाहरण आहे.